उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
कॉलेज रोड परिसरातील येवलेकर मळा येथील अनेक समस्यांबाबत सामाजिक कार्यकर्ते विनोद येवले तसेच सामाजिक कार्यकर्त्या वर्षा विनोद येवले यांच्या मार्गदर्शनाखाली येवलेकर मळा परिसरातील खाजगी बांधकाम तसेच अनधिकृतपणे काही खाजगी बँकेच्या वाहने उभे असल्यामुळे परिसरातील नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. या समस्यांबाबत विनोद येवले व वर्षा विनोद येवले यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित स्थानिक पोलीस निरीक्षक, मनपा आयुक्त, महसूल आयुक्त, RTO विभाग यांना अनेक वेळा निवेदन देऊन देखील कॉलेज रोड परिसरातील येवलेकर मळा येथील समस्या जसल्या तसेच असल्याचा धक्कादायक प्रकार विनोद येवले यांनी समोर आणला आहे. कॉलेज रोड परिसरातील येवलेकर मळा येथे काही बँकांच्या ATMची वाहने तसेच काही नामांकित बिल्डरांचे कन्स्ट्रक्शनची लाईन गेल्या 1.5 वर्षापासून चालू आहे. मात्र ती कन्स्ट्रक्शनची लाईन चालू असताना संबंधित बिल्डर यांनी कुठल्याही प्रकारची उपाययोजना त्या परिसरामध्ये केली नसल्यामुळे नागरिकांना त्यांच्या आरोग्याची हेळसांड होत असल्याचा प्रकार परिसरातील नागरिकांनी व्यक्त केला आहे. याविषयी परिसरातील नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त करीत लवकरात लवकर या गोष्टीकडे जर प्रशासनाने लक्ष दिले नाही तर लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा थेट इशाराच विनोद येवले यांच्यासह परिसरातील नागरिकांनी दिला आहे. यावेळी भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चा उपाध्यक्ष तसेच जय बजरंग सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष, मराठा महासंघ कार्याध्यक्ष विनोद येवले तसेच सामाजिक कार्यकर्त्या वर्षा येवले, शेखर वंडेकर, अशोक आहेर, अमोल वटाडे, संजय कातकडे, विलास तांबुळवाडेकर, भावना आहेर, मेघा येवले, दिवटे मॅडम, अशोक काळे, प्राध्यापक हरक सर, आयुष येवले, दीपक घोरपडे, अनिकेत शिंदे, रोशन पालवे यांच्यासह येवलेकर मळा परिसरातील नागरिक उपस्थित होते. यावेळी घोषणाबाजीसह समस्यांचे बॅनर झळकवीत लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला.
आम्ही इथे उभे राहिलेलो आहे फक्त हे आंदोलन करण्यासाठी. तर आमचं असं म्हणणं आहे की जेवढे लहान मुलं इथे येतात, ये जा करता, इथे ट्युशन्स आहे, बरेचसे क्लासेस लावलेले, बॉईज टाउन स्कूल आहे आणि इथे आम्ही मुलं ये जा करतात, शाळेत मुलं जातात, ते क्लासमध्ये मुलं जातात. ते आम्ही इथं 5 मिनटंसुद्धा राहू शकत नाही, उभं राहू शकत नाही, इतकं असंही असं इथं वास इथे येतोय आणि याचा त्रास पण होतोय, लहान मुलांनासुद्धा होतोय. तर आमचं असं म्हणणं आहे की प्रशासनाने जर याच्यावर जर विचार नाही केला तर आम्हाला याच्यावर ठाम असा निर्णय घ्यावा लागेल. दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या गाड्यांमुळे पूर्ण ट्रॅफिक जॅम होते रस्त्याला. दोन्ही दुरफळ रस्ता असल्यामुळे गाड्या येऊ शकत नाही आणि जाऊ पण शकत नाही. यावर जर प्रशासनाने सिरियसली निर्णय घ्यावा असं मी म्हणते.
Okay, role.
आज या ठिकाणी तुम्ही बघत असाल, आमच्या प्रभागातील म्हणजे प्रभाग 12 बॉईस्टॉन विसेम या प्रभागातील सर्व नागरिक या ठिकाणी जमलेले आहे. आज या ठिकाणी आम्ही जमायचं कारण एकच आहे, कारण तुम्ही जर बघत असाल या ठिकाणी 12 ते 13 या सर्व ATM cash गाड्या बंद पडलेल्या आहे आणि ह्या बंद पडलेल्या गाड्या जरी या ठिकाणी उभ्या आहे, त्या गाड्यांपासून आमच्या नागरिकांना, आमच्या सर्वसामान्य नागरिकांना काय त्रास आहे हे तुम्हाला सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहे. आम्ही सर्व नागरिकांनी आजपर्यंत साधारण 7 ते 8 निवेदन नाशिक महानगरपालिका, पोलीस स्टेशन, RTO, traffic या सर्व ठिकाणी दिलेलं आहे. ह्या गाड्यांचा जो त्रास आहे आजच्या घडीला, तर या ठिकाणी गाड्यांच्या पलीकडे एक अवैध धंदे म्हणजे ठिकाणी रात्रीचे मुलं मुली येऊन त्या ठिकाणी दारू पिणार, त्याचप्रमाणे गैरप्रकार करतात. त्याच्या पलीकडे जर विचार करायचं ठरवलं तर या ठिकाणी एक लघुशंकेसाठी या गाड्या लावल्या आहेत की लोकांना त्रास देण्यासाठी गाड्या लावल्या, हा प्रश्न आमच्या सर्व नागरिकांना पडतोय. 5 फुटावरती नाशिक महानगरपालिकेने ह्या ठिकाणी गट्टू लावून आमच्या ज्येष्ठ नागरिकांना चालण्यासाठी एक ट्रॅक केला होता, पण ह्या ट्रॅकचा उपयोग ह्या कंपनीने फक्त गाड्या लावण्यासाठी केला. 2 ते 2.5 वर्षापासून ह्या गाड्या बंद पडलेल्या आहे. पण बंद पडल्यानंतर ह्या मालकाला कधी असा विचार आला नाही की आपल्या गाड्या बंद पडल्या आणि त्या गाड्याचा त्रास या सर्व नागरिकांना होत आहे. जर तुम्ही आज पूर्ण व्हिडिओ घेतला तर प्रत्येक गाडीच्या मागं तुम्हाला दारूच्या बाटल्या, त्याचप्रमाणे अतिशय घाण अवस्थेत पडलेल्या काही वस्तू पडलेल्या दिसतील. तर आमच्या सर्व नागरिकांना एकच सांगायचं आहे की आम्ही नाशिक महानगरपालिका, ट्रॅफिक, RTO या सर्वांना पत्र दिलेलं आहे, तर कमीत कमी आमच्या पत्राचा तुम्ही विचार करावा व लवकरात लवकर ह्या गाड्या आहेत त्या स्थितीत तुम्ही घेऊन जावे. जो मालक आहे त्या मालकाचा शोध घ्यावा. आम्ही सर्व गाड्यांचा नंबर लिहून ट्रॅफिकला दिलेला आहे, तर त्या नंबरवरून तुम्ही त्याचा ट्रेस आउट करावा. ट्रॅफिकवाल्यांना जर तो सापडत नसेल तर त्यांनी महानगरपालिका संपर्क करून त्या टोईंग करून घेऊन जावे. त्याच पद्धतीने या ठिकाणी साफसफाई कर्मचारी या ठिकाणी येतात, पण साफसफाई कर्मचारी कुठलीही साफसफाई या ठिकाणी करू शकत नाही, कारण गाड्या लागल्यामुळे काय होतंय, इथे साफसफाई करता येत नाही. आम्हाला हा परिसर नाशिक महानगर आमच्या जनतेचा हा परिसर आम्हाला आमच्या ताब्यात जनतेसाठी द्यावा, ही आमच्या सर्व नागरिकांची. तुम्ही या ठिकाणी जर बघितलं, सर्व ज्येष्ठ नागरिक पहिला उभे आहे, या सर्वांना हा त्रास होत आहे. तुम्ही या ठिकाणी सर्व नागरिकांचा विचार घ्या, काय विषय तांबेडीच्या.
माझं नाव शेखर वंडेकर, मी विसेमळ्यात राहतो आणि या ज्या काही मागे गाड्या उभ्या आहेत ATMच्या, या गाड्यांसमोरच आमची बिल्डिंग आहे, तिच्यात मी राहतो आणि मला रोज वरनं असे घाणेरडे दृश्य दिसतात माझ्या गॅलरीतनं आणि तिथं बोलायला गेलं तर भांडणं होतात. तसेच या गाड्यांच्या मागे बॉयस्टन स्कूल म्हणून शाळा आहे, या स्कूलमधल्या बरेच बसेस सगळ्या या रोडनीच जातात आणि त्याच्यामुळे इथे ट्रॅफिकला प्रचंड अडचण होते, अडथळे होतात, ट्रॅफिक जाम होते आणि गाड्यांच्या मागे कचरा कुंड्या तयार झालेल्या आहेत. या कचरा कुंड्यांमुळे इथे परिसरातील नागरिकांना प्रचंड त्रास होतो. त्याचा वास, बीज, दुर्गंधी वगैरे आणि लोक त्याचा गैरवापर संबंध करतात. त्यासाठी या गाड्या आम्ही बऱ्याच वेळा तक्रारी केल्या तरी आपल्या माध्यमातून याच्यातून आम्हाला चांगलं यश मिळेल अशी आम्हाला आशा आहे व या गाड्या लवकरात लवकर इथून हलतील अशी मी आशा करतो.
दुकान आहे ईशानंद स्टेशनरी आणि या दुकानासमोर ज्या लघुशंका होते, अनेक नागरिकांना त्रास होतो, काही गिरायक येणं बंद करतात. त्यामुळे तुम्हाला कळकळीची विनंती आहे की या लवकरात लवकर गाड्या निघून जाव्या.
एक पहिल्यांदा
आम्ही इथे तुम्ही मागे बघू शकता, इथे बॉईज टाउन स्कूल आहे. खूप लहान लहान मुलं इथं ये जा करतात. आम्ही 5 मिनिटं सुद्धा इथं उभं राहू शकत नाही, इतकं असह्य, इथं वास पण येतोय, म्हणजे अक्षरशः तोंड दाबायची इच्छा होते. मुळात इथे सगळे म्हणजे आपण क्लासेस बघणार आणि इथे शेजारी स्कूल पण आहे. बरेचसे मुलं मुली ये जा करतात, लहान लहान मुलं येतात इथे. दुपारी रात्रीच्या वेळी मुलं मुली उभे राहतात आणि असे काही त्यांचे दृश्य असतं का ते बघू पण शकत नाही. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की जर सगळ्यांनी या गोष्टीवर जर विचार केला तर आपण यावर चांगला निर्णय घेऊ शकतो. आणि ह्या गाड्यांमुळे ट्रॅफिक पण खूप जाम होऊन जाते इथे. इकडे तुम्ही बघू शकता, हा मार्ग काण्याच्या कॉर्नरकडे जातो आणि हा महात्मा नगर ह्या रस्त्याकडे जातो. तर हा जो मेन रस्ता आहे, हा रस्ता ह्या दोन्ही मार्गाला जोडतो आणि इथे एवढी ट्रॅफिक जाम होते फक्त या गाड्यांमुळे.
नमस्कार, मी संजय कातकडे. प्रभाग क्रमांक 12मध्ये महानगरपालिकेच्या कुठल्याही साहेबांचं किंवा कुठल्याही याचं लक्ष नाही. या प्रभागात पाण्याची समस्या तशीच आहे. रस्त्याचे खड्डे तसेच आहे आणि ह्या गाड्या गेल्या काही वर्षांपासून ह्या गाड्या इथे आहे. इथे नको ते प्रकार चालू असतात. तर हे थांबवण्यासाठी हा विनोद येवलेंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आंदोलन करत आहे. तर महानगरपालिकेने याचा विचार करावा, अन्यथा आम्ही याच्या पुढचे दोन पावलं टाकू आणि तो त्रास सहन करावा लागेल सर्वांना.
मी प्राध्यापक भारत, मी आनंदमॉलमध्ये राहतो, पण ज्या गाड्या उभ्या आहेत त्याच्या पाठीमागे बॉईज टाऊन, लहान लहान मुलं आहेत आणि स्वच्छतेच्या दृष्टीने त्या आडोशाला लघुशंका केली जाते आणि सर्वसामान्यांना त्याचा खूप त्रास होतो. लेडीज, लहान मुलं यांना विशेष करून त्रास होतो आणि इवन ट्रॅफिकला देखील डिस्टर्ब होतो. तर लवकरात लवकर त्याची इथून गाड्या उचलून आणि स्वच्छ करावा, हा परिसर स्वच्छ ठेवावा, एवढीच आमची या नागरिकांच्या वतीने विनंती करतो.